काँग्रेस प्रवक्ते अतुल लोंढेंविरोधात भाजपा आक्रमक झाली आहे. नागपूरच्या गणेशपेठ पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करण्यात आली. लोंढेंविरोधात गुन्हा दाखल करण्याची भाजपनं मागणी केली आहे. कोरटकरला मदत करणारी व्यक्ती मुख्यमंत्री कार्यालयातील आहे. अतुल लोंढेंनी केलेल्या वक्तव्याचा भाजपकडून निषेध करण्यात आलाय. त्यामुळे अतुल लोंढेंविरोधात भाजप आक्रमक झाली आहे. लोंढेंविरोधात गुन्हा दाखल करण्याची भाजपनं मागणी केलेली आहे.
विनाकारण अतुल लोंढे समाजामध्ये बदनामी करतोय, विनाकारण माननीय मुख्यमंत्री साहेबांची बदनामी करतोय आणि शिवप्रेमींमध्ये पण भ्रम निर्माण करतोय. अतुल लोंढे नाही तर त्यांची परंपरा राहिली आहे आतापर्यंत फेक नेरेटिव्ह तयार करण्याची. प्रत्येक वेळेस ते फेक नेरेटिव्ह करून दंगली घडवणे, जाती जातीमध्ये भांडणं लावणे, सोबत महापुरुषांचा सुद्धा अपमान करणे हे आतापर्यंत काँग्रेसचं सर्व इतिहास आहे. त्या इतिहासाच्या पावलावर पाऊल देऊन अतुल लोंढे हे प्रवक्ते चाललेले आहेत. आज आम्ही त्याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे आणि यानंतर आम्ही हे सहन करणार नाही.